चलाव जे बॅरेकेड च्या आत बसलेले आहेत त्यांनी ऐकून ऐकलं करू नका एकतीस सुटला एकतीस एक सुटला आणि एकतीस मध्ये सुंदर अश्या पाच गाड्या पात आणि पाच गाड्या मध्ये सुंदर अशी लढत चलवाय हो होता होत आहे सेमीसाठी पात्र बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागला निमित्त आहे जुना बैलपोळा मैदान मौजे माशिरास अतिशय सुंदर लढत क्रमांक एकते एकतेचा निकाल आहे तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री संत बाळवा प्रसन धुळवा प्रसन मयूरच झिम्मल गंगोती या गाडीचा एक नंबरला गाडी मालकाचं त्यावरती वरत्या बसलेल्या रील स्टार अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाळाली कुमार रणवीर राहुलबाई पाटील आढळली कल्याण